सर्वांना नमस्कार. लॉकडाऊन एक प्रेमकथा अमर मानसी या लव्ह स्टोरीचे 37 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अलिशानं अमरला ठसका लागला म्हणून कासावीस होऊन पाणी दिलं. तसे सगळे तिच्याकडे चकित होऊन बघत होते, कारण प्रतीक तिचा नवरा आहे आणि त्याला ठसका लागला तरी ती जागची हलत नाही. तिला फरक पडला नव्हता आणि अमरला ठसका लागला तर ती किती कासावीस झाली, तिला किती फरक पडला आणि तिची चूक तिच्या लक्षात आली आणि ती कसं तरीच तोंड करून म्हणाली, अगं मानसी घे ना, त्याला पाणी दे, घे, तुला उठता येत नाही ना म्हणून देत होते मी पाणी. आणि मानसीनं तिच्या हातातून ग्लास घेतला, हसली आणि म्हणाली, अगं हो दे गं, बरं केलंस. आणि यांना जेवता जेवता हसण्याची सवयच आहे म्हणून सारखा सारखा ठसका लागतो. मी पण किती सांगत असते यांना की जेवताना असं हसत जाऊ नका म्हणून, पण हे माझं ऐकतच नाहीत. तुझंही ते ऐकत नव्हते ना, आणि मी तुलाच मागणार होते पाणी, पण बरं झालं तूच दिलंस, अशी ती अलिशाची बाजू सावरत म्हणाली. आणि अमर म्हणाला, मनू पाण्याचा ग्लास तर तुझ्यापुढे पण आहे ना, तू तो देऊ शकत होती ना. आणि आता दोघी गप्प बसल्या. आणि मानसी मनात म्हणाली, म्हणजे अमर म्हणत आहेत तसं तर नसेल ना? अलिशा अजूनही अमरसाठी कासावीस होत आहे असं वाटत आहे. तिचं लग्न खरं असेल ना? अमरला तर वेगळीच शंका येत आहे आणि त्यांचे अंदाज चुकत नाहीत. अमर अलिशाकडेच बघत होता, तिचे डोळे वाचण्याचा प्रयत्न करत होता. आता अलिशा अजिबात वर बघत नव्हती. अमरच्या डोळ्यात बघितलं आणि अमरला सगळं खरं खरं कळलं तर म्हणून, कारण त्याला तिचे डोळे वाचता येतात. मग कोबीची कोशिंबीर तिला फार आवडली. तिनं मानसीचं खूप कौतुक केलं. जेवण झालं आणि अमर प्रतीक गप्पा मारत बसले. अमर त्याला तिची कशी काळजी घ्यावी हे सांगत होता, ती किती हळवी आहे हे सांगत होता. आणि मग प्रतीक मुद्दाम म्हणाला, तू तर असं बोलत आहे जसं काय तू तिला फक्त मित्र नाही तर त्यापेक्षा जास्त ओळखतो, हो ना? आणि अमर चपापला. आणि आपण तिच्या नवऱ्यासमोर तिचं इतकं कौतुक करायला नको, हे चुकीचं आहे असं त्याला वाटलं. मानसी आणि अलिशासुद्धा बेडरूममध्ये बोलत होत्या. अमर आणि मानसीचे फोटो पाहून अलिशा थोडी भावूक झाली होती, कारण अमर तिला म्हणाला होता, अलिशा आपलं लग्न झालं ना की आपल्या बेडरूममध्ये मी आपल्या लग्नाची एक मोठी फ्रेम बसवणार आहे, खूप मोठा फोटो लावणार आहे मी आपल्या दोघांचा.
अगदी भिंत भरून. पडदेसुद्धा तुझ्या आवडत्या रंगाचे असतील, बेडशीट, फर्निचर सगळं सगळं तुझ्या आवडीचं असेल. आणि दुसऱ्या भिंतीवर आपल्या बाळाचा फोटो. आता हे अलिशाला सगळं आठवत होतं आणि तिला तिच्या भावना अनावर होतील असं वाटून त्या बेडरूममधून ती बाहेर आली आणि तिला मोकळं मोकळं वाटलं आणि म्हणाली, मानसी, आपण हॉलमध्येच बसूया. मानसी तिला म्हणाली, अलिशा, तुझे आभार कसे मानू गं, काही कळत नाही. आणि मानसीला थांबवत अलिशा म्हणाली, आता नको तो विषय, मी सगळं विसरायचं ठरवून पुढं निघाले आहे. मानसी म्हणाली, पुन्हा खोटं, तुम्ही दोघंही खोटं का बोलता स्वतःशी? आणि अलिशा घाबरली आणि म्हणाली, म्हणजे तुला काय म्हणायचं काय आहे मानसी? तिनं घाबरत घाबरत विचारलं. मानसी म्हणाली, हेच की आयुष्यात पुढं जायचं असेल तर भूतकाळ विसरणं गरजेचं आहे का? तो जर सुखद आठवणींनी भरलेला असेल तर थोडा समजूतदारपणा दाखवून त्याच्यासह पुढे जाता येतं. आणि तुम्ही दोघांनीही एकमेकांवर प्रेम केलं आहे, तेही जीवापाड. मग त्या आठवणी का नकोत तुम्हाला? मी अमरला सुद्धा हेच सांगितलं आहे. आणि अलिशा म्हणाली, खरं आहे तुझं. आणि म्हणून अमर आता जास्त फ्री वागतोय माझ्याशी, सर्वांदेखत, आणि मला सुद्धा हे पटतंय. आणि मानसी म्हणाली, अमरने माझ्यासमोर मला सांगितलं आहे, I love Alisha, ते अजूनही तुझ्यावर प्रेम करतात. हे ऐकून अलिशा चकित झाली आणि म्हणाली, मानसी, आणि हे तुला पटतंय? मानसी म्हणाली, हो, मला हे पटतंय, कारण तुझा त्यांच्यावर पहिला हक्क आहे. मी तर त्यांच्या आयुष्यात अपघातानं आले आणि आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करायला लागलो नवरा बायको म्हणून. मी त्यांच्या बाळाची आई होणार आहे, ते आमच्या प्रेमाचंच प्रतीक आहे. पण ते मलाही फसवणार नाहीत याची मला खात्री आहे. मग आता तूही सांग मला खरं खरं, तू करतेस प्रेम अमरवर अजूनही? अलिशा शांत झाली. मानसी म्हणाली, अलिशा, तू सुखी आहेस ना प्रतीकशी लग्न करून? आता अलिशा काहीतरी बोलणार होती, इतक्यात तिथं प्रतीक आणि अमर आले आणि दोघेही थांबल्या बोलायच्या. आणि प्रतीक म्हणाला, अलिशा निघायचं का? मला मुंबईला जायचं आहे. मग राजलक्ष्मीने मानसीला अलिशाची ओटी भरायला सांगितली आणि दोघीही एकमेकींच्या डोळ्यात बघूनच एकमेकींना एकाच्याच नावाचं कुंकू लावत होत्या, अमरच्या नावाचं कुंकू. मग ती निघाली आणि अमर म्हणाला, एक फॅमिली फोटो घेऊया, तेवढीच आठवण राहील ना.
आणि पुन्हा प्रतीक आणि अलीशा अवघडले. राजलक्ष्मी विकास शेजारी उभा राहिली. अमर आणि मानसी एकमेकांशेजारी, प्रतीक अलीशा शेजारी शेजारी उभे राहिले. अमरने खूप प्रेमानं मानसीच्या खांद्यावर हात टाकला आणि तो हात पाहून अलीशानं तिची नजर वळवली. पण प्रतीक आणि अलीशा मात्र सावधान स्थितीत उभा होते, अवघडल्यासारखे. आणि अमरच म्हणाला, प्रतीक, तिच्या खांद्यावर हात टाक ना, बायको आहे ना ती तुझी, आहे ना? असं अमरनं त्याच्या डोळ्यात डोळे घालून पुन्हा एकदा विचारलं आणि प्रतीक थोडा गोंधळला. त्यानं अलीशाच्या तोंडाकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच विचारलं, काय करू? आणि तिने कसनुसं हसत डोळ्यांनीच सांगितलं की खांद्यावर हात ठेव. मग प्रतीकने फार संकोचून हसत तिच्या खांद्यावर हात ठेवला. आणि आता अलीशा खूप अवघडली होती. तिला आता तो स्पर्श नको होता. तिला अमरचा खूप राग आला. तो हे सगळं का करतोय हेच तिला कळत नव्हतं. पण अमरला मात्र सगळं कळत होतं आणि त्यानं सगळ्यांचा एक सेल्फी घेतला. मग अलीशा आणि प्रतीक निरोप घेऊन निघून गेले. आता राजलक्ष्मीला सुद्धा समाधान वाटत होतं की अलीशाची काळजी घेणारा कोणीतरी आहे, म्हणून ती निश्चिंत होती. मानसी आता तिच्या आईकडे गेली होती बाळंतपणासाठी. अमर आता एकटा होता. कंपनीच्या कामात त्याने पुन्हा स्वतःला झोकून दिलं होतं. प्रतीक माझ्या सोबतीला आहे असं सांगून अलीशा आता अमरची जास्त मदत घेतच नव्हती. आणि ती जरी असं सांगत असली तरी ती खोटं बोलते हे मात्र अमरला माहीत होतं. पण तिचा आनंदी चेहरा पाहून तो शांत होता. ती पुण्यातच होती, पण तो तिला कधी भेटत नव्हता. पण तिच्या आठवणी त्याच्या हृदयात कायम घर करून होत्या. एक पूर्ण न झालेली ती प्रेम कहाणी होती. अपूर्ण प्रेम कहाणी अमर अलीशाची. ही खंत मात्र त्याच्या मनात कायम होती. अलीशासुद्धा आता एकटी सगळं सांभाळत होती. तिच्या बहीण भावांची काळजी घ्यायची. यानंतर ती प्रतीकला पुन्हा भेटली नाही. आणि एके दिवशी अमर ऑफिसला निघाला होता. मानसीचा त्याला कॉल आला. मनू, कशी आहेस गं? ती म्हणाली, मी ठीक आहे आणि तुम्ही कसे आहात? तो म्हणाला, मीही छान आहे. अहो, तुम्ही स्वतःची काळजी घेताना वेळेवर खातपीत जा. उगीचच काम काम करत बसू नका. हो गं माझी मण्या, पण तू कधी येतेस बोल, आपलं बाळ घेऊन आपल्या घरी? आणि ती म्हणाली, अजून वेळ आहे, एक आठवडा असं डॉक्टर म्हणालेत. तो म्हणाला, ओके, मी येतोय हां उद्या तुला भेटायला, संडे आहे ना, तू तुझी काळजी घे, असं म्हणून त्यानं फोन ठेवला.
आणि त्याला पुन्हा अलीशा दिसली. ती एकटी होती, घाबरली होती. आज तिने तोच लव्हेंडर कलरचा ड्रेस घातला होता जो अमरने नुकताच तिच्या पाठीमागच्या बर्थडेला दिला होता गिफ्ट म्हणून. ती बसची वाट पाहत होती आणि अचानक तिच्यासमोर अमरची कार उभा राहिली आणि ती दचकली. अमरने गाडीची काच खाली घेतली. तिला घाबरलेली पाहून म्हणाला, काय झालं अलीशा, तू इतकी घाबरलेली का आहेस? आता अलीशा रडायला लागली. अमरला तर कळतच नव्हतं की नक्की काय प्रॉब्लेम आहे. त्यानं दरवाजा उघडला आणि तिला आत बसायला सांगितलं. तिला पाणी प्यायला दिलं आणि विचारलं, अलीशा काय झालं आहे नक्की सांगशील का मला? प्रतीक ठीक आहे ना? त्याला काही झालं तर नाही ना? आणि अलीशा म्हणाली, प्रतीक ठीक आहे, पण रितेश, असं म्हणून ती पुन्हा खूप खूप रडायला लागली. आता अमरने तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती थोडीशी सावरली आणि मग सांगू लागली, हॉस्टेलमध्ये रितेश काल खेळता खेळता पडला आहे आणि त्याला फ्रॅक्चर झाला आहे. रात्रीच फोन आला होता, तो ॲडमिट आहे, पण मी रात्री एकटी कशी जाणार होते म्हणून आता सकाळी सकाळी निघाले आहे. अमर म्हणाला, मग तू रात्री मला कॉल का नाही केलास? मी होतो ना इथेच. तू पण ना अलीशा, इतकं परकं करून टाकलंस मला. आता रितेशच्या काळजीने अमरसुद्धा कासावीस झाला. अलीशा मात्र काही नाही बोलली आणि त्यानं गाडी वळवली ती थेट कोल्हापूरला. कारण रितेशचं हॉस्टेल तिकडंच होतं आणि अलीशाचं घरसुद्धा. अलीशा म्हणाली, अमर मी जाईन बसने, तू नको काळजी करू. तो म्हणाला, अशी कशी जाशील आणि बस यायला खूप वेळ आहे, बस केव्हा पोहोचेल काय माहीत, तोपर्यंत तुझी अवस्था काय होईल माहीत आहे का? आत्ताच बघ तुझी काय हालत झाली आहे रडून रडून, रात्रीपासून जेवली नाहीस असं वाटतंय. आणि हे खरं होतं. मग अमरने हॉस्पिटलमध्येच फोन केला तिच्याकडून फोन नंबर घेऊन. रितेशचं ऑपरेशन केलं होतं, प्लास्टर केलं होतं हाताला पायाला, आणि एके ठिकाणी त्यानं गाडी थांबवली. तिची इच्छा नव्हती तरी तिला नाश्ता खाऊ घातला. पुन्हा दोघे प्रवासाला लागले आणि आता ती थोडी निश्चिंत होती. अमरने पुन्हा फोन करून ऑफिसमध्ये कळवलं की तो आज येणार नाही आणि अलीशाला त्याचा खूप आधार वाटत होता. अमर म्हणाला, प्रतीकला माहीत आहे का रितेशबद्दल? आणि अलीशा त्याच्या या प्रश्नानं दचकली, कारण प्रतीकला आता ती काही सांगतच नव्हती. पण म्हणाली, हो मी सांगितलं आहे त्याला रात्रीच, तो सुट्टी टाकून येतो म्हणाला आहे. मग आता दोघांनाही पोहोचायला 5 ते 6 तास लागले. तिने रितेशला पाहिलं आणि ती रडायला लागली. संकटं तर तिचा पाठलाग सोडतच नव्हती. दुसऱ्या एका हॉस्टेलमध्ये तिची बहीण होती, तिची काळजी तिलाच घ्यावी लागायची. मग अमरने वॉर्ड बॉयला सांगून सगळी व्यवस्था केली.
रितेशची सगळी काळजी घ्यायला त्याला सांगितली, अगदी घरच्यांसारखी. आणि कोपऱ्यात नेऊन त्याच्या हातात पैशांचं बंडल कोंबलं आणि म्हणाला, त्या मॅडम आहेत ना, त्यांना जाऊन सांगायचं की तुम्ही आता निश्चिंत राहा, घरी जाऊ शकता. तू रितेशची खूप काळजी घेशील असं सांग तिला, आणि तू त्याची काळजी घ्यायची आहेस, तुला आणखीन पैसे मिळतील तो बरा झाल्यावर. मग काय, वॉर्ड बॉय एकदम खुश. अलीशाला सुद्धा कंपनीत अजिबात सुट्टी मिळत नव्हती आणि रितेश जवळ थांबायला कोणी नातेवाईक सुद्धा नव्हतं तिच्याशिवाय. आणि तिची खूप मोठी चिंता अमरनं मिटवली होती, ती सुद्धा गुपचूप, तिला काहीच कळू न देता. पैसा दिला की आजकाल सगळं होतं. मग अलीशाने त्या वॉर्ड बॉयचे आभारच मानले आणि आता रात्र होतच आली होती. ती म्हणाली, अमर, काही डॉक्युमेंट घ्यायचे आहेत आणि घरसुद्धा जवळच आहे, आणि तुला पुन्हा इतकं रिटर्न ड्रायव्हिंग करायला जमेल का? त्यापेक्षा आपण एक काम करूया, घरी जाऊया, तू थोडा आराम कर आणि मग पहाटे पहाटे निघूया, चालेल? कारण तसाही उद्या संडे आहेच. अमरलाही कंटाळा आला होता. तो म्हणाला ओके. आता त्याने राजलक्ष्मीला कॉल करून सांगितलं की तो एका मित्राकडे आलेला आहे, कारण ते विनाकारण ती काळजी करत बसेल असं त्याला वाटलं. मग तिने दरवाजा उघडला. खूप दिवस घर बंद असल्यामुळे अस्वच्छ झालं होतं. तिनं त्याला एक खुर्ची स्वच्छ करून बसायला दिली आणि म्हणाली, अमर तू इथे बस, मी तुझ्यासाठी बेड तयार करते आणि थोडी स्वच्छता करते. अमर म्हणाला, तू आणि प्रतीक कुठे भेटता? म्हणजे तो पुण्याला येतो की तू मुंबईला जातेस? दर विकेंडला तुम्ही भेटतच असाल ना? आणि ती गोंधळून म्हणाली, कसंही करतो आम्ही, कधी तो येतो किंवा मी जाते. त्यानं तुला कुठे फिरायला नाही नेलं होतं की नाही लग्नानंतर हनीमूनसाठी? ती म्हणाली, नाही, वेळच नाही मिळाला, सुट्टी नाही ना, आलेच आम्ही. असं म्हणून ती आतली खोली स्वच्छ करण्यासाठी निघून गेली आणि सुटकेचा निश्वास टाकला. ती कितीही त्याला टाळायचा प्रयत्न करत असली तरी नशीब मात्र फिरून फिरून त्या दोघांची भेट घडवतच होतं. आता अमर मोबाईल बघत बसला होता आणि अचानक आतल्या खोलीतून ती जोरात किंचाळली आणि अमर धावतच तिकडे गेला. अलिशा, काय झालं असं त्यानं घाबरून विचारलं आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली, इतकी घट्ट की ती जशी आधी मारायची तशी. आणि तिच्या त्या मिठीने अमरचं हृदय धडधड करायला लागलं आणि त्यानं त्याच्याही नकळत तिच्या भोवतीची मिठी आवळली आणि डोळे मिटून घेतले.